नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नीट परीक्षेतील गुणवाढ प्रकरणी तीन आरोपीच्या जामिनावर न्यायालयाने निकाल ठेवला राखून. देशभरात गाजत असलेल्या नीट गुणवाढ प्रकरणी अटकेत असलेल्या आरोपी एन गंगाधर अप्पा याच्या जामिनावर सोमवार दिनांक तीस येथील जिल्हा व सत्र न्यायालयात सुनावणी झाली. न्यायालयाने सरकार पक्ष व आरोपीच्या वकिलाचे म्हणणे ऐकून घेत आपला निकाल राखीव ठेवला आहे. आता या प्रकरणी पुढील सुनवाई गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी होण्याची शक्यता आहे. तिन्ही आरोपीच्या जामीन अर्जावर यात निकाल होईल अशी अपेक्षा आहे. नीट परीक्षेत गुणवाढ देण्याचे आमिष दाखवून लातूर येथील जलील पठाण, संजय जाधव व इरण्णा कोंगलवार यांनी मुख्य आरोपी असलेल्या एन गंगाधरप्पा याच्याशी आर्थिक व्यवहार केल्यावरून नांदेड ए टी एस पथकाच्या फिर्यादीवरून लातूर येथे चौघाविरुद्ध गुन्हा दाखल होता. गुन्हा दाखल होताच आरोपी जलील पठाण व संजय जाधव यांना पोलिसांनी अटक केली होती. एन गंगाधर अप्पा याला सीबीआयने अटक केली होती. इरण्णा कोंगलवार हा अद्यापही फरार आहे. या प्रकरणात सीबीआयने न्यायालयात बावीस ऑगस्ट रोजी दोषारोपपत्र चार्जशीट दाखल केली आहे. त्यामुळे आरोपी जलील पठाण व संजय जाधव याच्या जामिनावर सोमवारी येथील जिल्हा न्यायाधीश एस टी त्रिपाठी यांच्यासमोर झालेल्या सुनावणीत आरोपी एन गंगाधरप्पा यांच्या वतीने ॲडव्होकेट गौस शेख यांनी बाजू मांडली. यात त्यांनी म्हटले आहे, सीबीआयने दाखल केलेल्या दोषारोपपत्रात नीट परीक्षा घेणाऱ्या नॅशनल टेस्टिंग एजन्सीच्या आरोपात एन गंगाधर अप्पा यांचा कुठेही समावेश असलेल्या उल्लेख नाही. गंगाधर हा हृदय व मधुमेहाचा रुग्ण आहे. तो व्यवसायाने चालक आहे. त्याचा कोणत्याही शिक्षण संस्थेची अथवा परीक्षा विभागाशी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध आला नाही. त्यामुळे गंगाधरप्पा याला जामीन मिळावा अशी मागणी ॲडव्होकेट शेख यांनी न्यायाधीश त्रिपाठी यांच्यापुढे युक्तिवाद करताना मांडली आहे. न्यायमूर्ती त्रिपाठी यांनी सरकार पक्ष व आरोपीच्या वकिलाच्या बाजू ऐकून घेतल्या असून त्यावर आपला निकाल राखून ठेवला आहे. गुरुवारी तीन ऑक्टोबर रोजी हा निकाल येण्याची शक्यता आहे.